हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. हा होळीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी व्हिडिओ एडिट करून ठेवला, पण व्हॉइस ओव्हर करायला वेळ भेटायला नव्हता आणि त्यानंतर लगेचच आम्ही दुसऱ्या दिवशी गावाकडे आलो, त्यामुळे तर राहूनच गेलं. तर इथं मी पुरण शिजवून घेतलं आहे, म्हणजे डाळ शिजवून घेतली. डाळ शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी पाणी काढून घेतलं डाळीतलं आणि मग त्याच्यामध्ये गूळ टाकला आणि पुन्हा एकदा ते गरम करून छान असं मिक्स करून घेतलं. आणि मग पुरण मी लगेचच गरम आहे तोपर्यंतच वाटून घेतलं, पण तो व्हिडिओ शूटच नाही केला. पुरण चाळणीवरती वाटून घेते मी आणि पीठ मळायला घेते. पीठ माझ्याकडं गव्हाचं पीठ थोडंसंच होतं आणि त्याच्यामध्ये थोडासा मैदा मिक्स केला आहे. वरून थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तूप टाकलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान असं गोळा बनवून घेतलेला आहे आणि थोडंसं वरून पाणीच लावलं होतं मी, तेल लगेच लावलं नाही आणि झाकून ठेवलं पीठ, जेणेकरून थोडंसं भिजेल चांगलं. पीठ मळून मी ब बाजूला करून ठेवलं आणि त्यानंतर मी लगेच मसाला बनवायला घेते आमटीसाठी. तीळ, जिरं आणि थोडंसं खसखस मी पहिला भाजून घेतलेले आहेत तेल न टाकता. त्यानंतर तेल टाकून थोडंसं खोबरं, सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. त्यानंतर एक कांदा, पाच सहा लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या तेही तेल टाकून भाजून घेतलं आहे. सगळा मसाला एकदम मिक्सरला बारीक करून घेतला. त्यानंतर थोडं भांड्यामध्ये थोडं जास्त तेल घेतलं, एक दोन चमचे एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी मोहरी तडतडली, त्यानंतर मी लसूण टाकला. लसूण टाकल्यानंतर माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, त्यामुळे मी डायरेक्टच जो मसाला बारीक करून घेतला होता तो टाकला आणि त्याच्यानंतर वरून मसाले टाकले, लाल तिखट, धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला, हळद थोडीशी आणि थोडंसं चवीनुसार परत एकदा मीठ टाकलं आणि थोडंसं पाणी टाकून मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घेतला. त्यानंतर जे डाळ शिजलेलं पाणी असतं, आमच्याकडे याला येळवणी म्हणतात, तर पहिल्यांदा ते वतून घेतलं मसाल्यामध्ये, मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मग आपल्याला जेवढं हवी आहे आमटी त्या हिशोबाने पाणी टाकून घेतलं आणि चांगली उकळी आल्यानंतर त्याला वरून मी थोडीशी कोथिंबीर नंतर टाकली, कारण माझ्याकडे कोथिंबीरसुद्धा नव्हती. आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मी खाली गेले तेव्हा मग कोथिंबीर घेऊन आले आणि मग वरून टाकली होती. इथं मी दोन चमचे तूप लावून घेऊन पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेतलं आणि एक छोटासा गोळा घेतला आणि त्यानंतर मग आपण जसं पुरण बनवण्यासाठी गोळा भरतो तसाच मीही भरते. तर असं खूप जणांना जमत नाही, मलाही जमत नाही व्यवस्थित, पण मी प्रयत्न करते. तर असा गोळा भरून भरून घेतला, वरचं जे काही एक्स्ट्रा पीठ होतं ते टाकून दिलं आणि थोडंसं पुरण मी आमटीमध्ये पण टाकलं, जेणेकरून थोडीशी गोड पण चव यायला पाहिजे म्हणून. आमटी चवीला छान झाली होती. थोडासा मसाला एक्स्ट्रा झाला होता, म्हणजे थोडा जास्त झाला होता मसाला, पण आमटी छान झाली होती. आज माझं पुरणही छान आणि झालं होतं आणि पीठही चांगलं भिजलं होतं व्यवस्थित. तर त्यानंतर मी पोळी लाटून घेतली आणि तूप लावून व्यवस्थित भाजून घेतली. पहिला तव्याला तूप टा लावून घेतलं, त्याच्यानंतर पोळी टाकली आणि मी काय अशी दोन्ही हाताने पोळी टाकत नाही, मला एका हाताने सवय आहे. वरून पुन्हा तूप टाकलं आणि मग छान अशी पोळी भाजून घेतली. पहिली पोळी फुगतच नाही, कारण तवा व्यवस्थित तापलेला नव्हता.
आणि थोडीशी डाळ पण राहिली होती, ती डाळीमुळे पोळी फाटली तिथूनच, त्यामुळे पहिली पोळी फुगली नाही. नंतर दुसऱ्या दहा ते बारा पोळ्या केल्या मी, तर एका पाठोपाठ एक अशा छान टम्म फुगल्या, व्यवस्थित फुगल्या, असं फाटल्या वगैरे काही नाहीत. आणि खूप छान झाल्या होत्या पुरणपोळ्या चवीला. मी थोडं म्हणजे गूळ कमी टाकते, कारण आमच्या आहोंना शुगर आहे आणि त्यामुळे थोडंसं गोड प्रमाण मी कमी करते. त्यांना पुरणपोळ्या खूप आवडतात, त्यामुळे ते खूप खातात, तीन चार पुरणपोळ्या खातात. मग जास्त गोड असेल की त्यांच्या शुगरला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे थोडं गोड कमी करते. इथं तुम्ही बघू शकता माझ्या सगळ्या पोळ्या एका पाठोपाठ एक छान अशा टम्म फुगलेल्या आणि खरंच खूप भारी वाटतं ज्यावेळी पोळी अशी टम्म फुगते आणि न फाटता मस्त आपण तिला खाली काढून घेतो. दुपारी मी चार वाजता पोळी डाळ शिजायला टाकली होती आणि साडेचार पावणे पाचपर्यंत डाळ शिजवून घेतली. एकच वाटी डाळ टाकली होती मी, कारण आम्ही दोघंच असतो आणि नैवेद्य आणि दोघांना म्हणून भरपूर होतात पुरणपोळ्या, दहा बारा म्हणजे भरपूर झाल्या. त्यानंतर पुरणपोळ्या करून घेतल्यानंतर आमटी तयार झाली होती. मी थोडासा कुकरला भात लावून घेतला लगेचच आणि भजी करायचे. आमच्या आता कोल्हापूर साईडला शक्यतो बटाट्याची भाजी करतात पुरणपोळीसोबत, भजीसुद्धा करतात, पण बटाट्याची भाजी सर्रास असतेच सगळ्यांकडे. पण माझ्या सासरी पुरणपोळीसोबत कांदा भजी, बटाटे भजीच करतात, बटाट्याची भाजी करत नाहीत. त्यामुळं मी ही बटाट्याची भाजी केली नव्हती यावेळी आणि भजीच करायची असं ठरवलं होतं. मग भजीचं पीठ मी बनवून ठेवलं, दोन नैवेद्यापुरत्या भजी काढून घेतल्या आणि खाली आलो, कारण होळीची पूजा करून घ्यायची होती. मग आम्ही आल्यानंतर सगळ्या बायका हळूहळू खाली आल्या. होळी किती छान सजवली होती. मग सगळ्या बायका आल्यानंतर खाली आम्ही होळीची पूजा करून घेतली. पाच फेऱ्या मारून जे पाणी वाहायचं असतं ते करून घेतलं, प्रदक्षिणा मारून घेतल्या आणि जशा बायका येत होत्या तर तशा होळीची पूजा करून घेत होत्या. आम्ही पहिल्यांदा गेलो होतो लवकर, त्यामुळं आम्ही पण होळीची पूजा व्यवस्थित करून घेतली. त्यानंतर जेवढ्या बायका खाली होत्या त्यांना हळद कुंकू लावून घेतलं आणि मग हॅप्पी होली म्हणून कलर लावले, रंग लावले आणि मग छान अशी आम्ही होळी साजरी केली. असे सण आपले सणावारासारखे झाले की खूप छान वाटतात. तर इथं बघा आम्ही रंग वगैरे लावतो एकमेकींना, तर हळद कुंकू लावल्यानंतर रंग लावून घेतो आहे. लहान मुलंसुद्धा खूप दंगा करत होती, खूप होळी खेळत होते ते सुद्धा. आणि माझ्याकडे आज व्हिडिओ काढण्यासाठी खूप माणसं होती. बऱ्यापैकी सगळ्यांना आता जवळपास सगळ्यांना माहिती झालेलं आहे की मी यूट्यूबला व्हिडिओ टाकते, पण त्यांना माझ्यापेक्षा जास्त हौस आहे. खाली गेल्यानंतर ह्यावेळी ते म्हणायला लागले स्वतःच की तुम्ही पूजा वगैरे करून घ्या, आम्ही तुमचा व्हिडिओ बनवतो. आणि खरंच खूप छान त्याने मोबाईल पकडला. एवढा उशीर कदाचित एक वेळ मला माझ्या घरच्यांनाही मोबाईल पकडता येत नाही किंवा पकडू शकत नाही, तेवढा वेळ त्यांनी मोबाईल पकडला होता. आणि खरंच त्यांनाही हौस आहे आणि मग त्यामुळे मलाही खूप छान वाटलं आणि मलाही हौस अजून वाढते की आपण आता डेली ब्लॉग कंटिन्यू करायला पाहिजेत म्हणून. आपल्या बाजू आजूबाजूला प्रोत्साहन देणारी माणसं असेल असतील तर आपल्याला खूप छान वाटतं. आजपर्यंत डिमोटिवेट करणारे खूप लोकं होते, आपण आता प्रोत्साहन देणारेही भरपूर लोकं झालेले आहेत, त्यामुळे शक्यतो प्रयत्न करणारच आहे मी.
त्यानंतर पुरुषांनी होळीची पूजा करून घेतली आणि होळी पेटवून घेतली. त्यानंतर मग कलर वगैरे सगळे खेळले आणि मग सगळे कलर खेळून झाल्यानंतर मग थोडंफार एन्जॉय हवा म्हणून डी जेवरती छान अशी गाणी लावली होती आणि मग सगळ्यांनी एकमेकांसोबत मस्त डान्स केला. डान्स म्हणण्यापेक्षा नाच केला म्हणला तरी चालेल. खूप छान, जसं आपल्याला जमेल तसं आम्ही करतो. असं नाही की पर परफेक्टच सगळ्या गोष्टी यायला पाहिजे, कारण आम्ही खूप सगळेजणी ज्या लेडीज असतो त्या असं काहीतरी फंक्शन असतं तेव्हाच खाली येतो आणि तेव्हाच एकमेकांना भेटतो. असं कोणाकडे जास्त वेळ नसतो की कोणी कोणाच्या घरी जाऊन बसेल आणि मग गप्पा मारेल. त्यामुळं हे फंक्शन जे आम्हाला मिळतात खाली आल्यानंतर ते आम्ही मस्त एन्जॉय करतो. तर इथं बघू शकता तुम्ही होळी छान अशी दहन झालेली आहे. त्यानंतर आम्ही ओ शेट गाण्यावरती आमच्या आहोंनी, मी, आम्ही आजूबाजूच्या ताईंनी वगैरे छान असा डान्स केला. तर डान्स केल्यानंतर आम्हाला खूप छान वाटतं, कारण असं कधीतरीच मिळतं. तर आम्हाला काही एवढा डान्स जमत नाही, मलाही जमत नाही, माझ्या आहोंनाही जमत नाही, पण आम्ही करतो, कारण तेवढंच आम्हाला आनंद घेता येतो प्रत्येक गोष्टीचा. आणि प्रत्येकानंच ते करावं असं मला वाटतं, कारण या गोष्टी एकदा निघून गेल्या की मग आपल्याला तो आनंद घेता येत नाही. त्यामुळे होता होईल तेवढा आनंद घेण्याचा प्रयत्न करायचा प्रत्येक गोष्टीमधून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.